एकदम ठेल्यावर मिळते तशी टेस्टला रवाळ, मौसूद आणि तोंडात विरघळणारी मटका कुल्फी झटपट बिना मावा फक्त दोन ग्लास दुधापासून आपण बनवणार आहोत. कुल्फी मोल्डचा वापर न करता झटपट अशी ही रेसिपी आपण आज बघूया. सर्वप्रथम गॅसवर आपण जाडबुडाची कढई ठेवायची आहे. नॉनस्टिक कढई ठेवली तर अतिउत्तम. जर नॉनस्टिक कढई नसेल तर तुमच्या स्टीलच्या कढईमध्ये थोडंसं आधी पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये आपण दोन ग्लास दूध घालणार आहोत. हे फुल फॅट म्हशीचं दूध आहे, त्यामुळे आपल्या कुल्फीचं टेक्स्चर खूप छान येईल. दोन ग्लास म्हणजे अर्धा लिटर हे म्हशीचं दूध आहे. याला आपण मंद आचेवर उकळी काढून घेऊया. फ्रेंड्स, या अगोदर मी चॅनलवर मलाई कुल्फी कशी करायची आणि बिना गॅसचा वापर करता मँगो कुल्फी कशी बनवायची याचे व्हिडिओ टाकलेले आहे. जर तुम्ही ते पाहिले नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन आणि आय बटनमध्ये दिली आहे. एका साईडला पण मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे. यामध्ये पाणी घालायचं नाहीये, बिना पाणी घालता आपण याचा पाक बनवणार आहोत. ही प्रोसेस करताना साखर वितळेपर्यंत या चमचा घालायचा नाही, नाहीतर पूर्ण साखर ह्या चमच्याला चिटकते. यासाठी गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. जास्त फ्लेम ठेवली तर हे कॅरमल जळायला लागतं, त्यामुळे कुल्फी ही कडवट लागू शकते. ही एक टिप्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे. मंद आचेवर साखर वितळून गेलेली आहे. आता आपण हे कॅरमल हळूहळू दुधामध्ये घालून ढवळून घ्यायचं आहे. एका हाताने आपण कॅरमल घालायचं आहे आणि एका हाताने दुधाला ढवळून घ्यायचं आहे. दुधात कॅरमल घालताना दुधाला थोडी उकळी येते, त्यासाठी कढई आपल्याला थोडी मोठी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता दुधात कॅरमल घातल्यावर दूध कसं फुलतं आहे. अशा पद्धतीने सर्व कॅरमल दुधात टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी येऊन वर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ही एक टिप्स तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. या पद्धतीने सर्व कॅरमल यात घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कुल्फी बनवली ती हमखास ठेल्यासारखीच बनते. हे दूध उकळी येऊ द्यायचं आहे आणि एका साईडला मी अर्धा वाटी दुधामध्ये दोन टेबलस्पून येथे मिल्क पावडर घातली आहे आणि हे मिक्सचर तयार करून घेतलेलं आहे. मिल्क पावडरच्या यात गिठोळ्या राहता कामा नये, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर घातलं नाही तरीही कुल्फी छान होते, पण असेल तर मिल्क पावडर नक्की घाला. तर हे मिश्रण घ्यायचं आहे आणि एका हाताने आपण हँड बीटरनी हे मिश्रण हलवून घेणार आहोत, जेणेकरून हे मिश्रण चांगलं एकजीव होईल आणि खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या पद्धतीने मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची उकळी काढून घ्यायची आहे.
मिल्क पावडर टाकल्यानंतर हे मिश्रण सतत हलवायचं आहे, जेणेकरून हे खाली लागणार नाही. फ्रेंड्स, मी तुम्हाला उन्हाळ्याच्या रेसिपींची एक प्लेलिस्ट बनवून दिलेली आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. तेथे जाऊन तुम्ही उन्हाळ्यातल्या सर्व रेसिपीचा आस्वाद घेऊ शकता आणि त्या घरी बनवून बघू शकता. हे ठेल्यावरच्या कुल्फीमध्ये ड्रायफ्रूट्स असतात, त्यामध्ये मी काही बदाम आणि काजूंना मिक्सरमध्ये पावडर फिरवून घेतलेली आहे. आता ही पावडर दोन टेबलस्पून मी इथे टाकलेली आहे आणि एक चमचा मी वेलची पूड घातलेली आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर किती घट्ट झालेलं आहे. हे टेक्स्चर आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर हे किती छान असं दाटसर झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण ग्लासमध्ये भरून घेऊया. जर तुमच्याकडे कुल्फी मोल्ड असेल तर तुम्ही कुल्फी मोल्डमध्येही हे मिश्रण भरू शकता. माझ्याकडे दोन कुल्फी मोल्ड आहे, त्यामध्ये मी हे मिश्रण घालणार आहे आणि काही मिश्रण मी ग्लासमध्ये भरणार आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण मोल्डमध्ये टाकून घ्यायचं आहे. असे कुल्फी मोल्ड हवे असतील तर ते मार्केटमध्येही मिळतात आणि ऑनलाईनही तुम्ही परचेस करू शकता. अशा पद्धतीने मी दोन्ही मोल्डमध्ये हे मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि बाकीचं मिश्रण मी ग्लासमध्ये भरून घेत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा, जेणेकरून नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला नेहमी मिळत राहील. कुल्फीमध्ये आईस क्रिस्टल तयार होऊ नये म्हणून आपण फॉईल पेपरने याला रॅप करून घ्यायचं आहे आणि त्यावर एक रबर लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मोल्ड नसतानाही तुम्ही छान मटका कुल्फी घरच्या घरी करू शकता. या पद्धतीने सगळं रॅप करून घेतलेलं आहे. आता आपण याला फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. आठ ते दहा तास आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी आता कुल्फी आपल्याला डिमोल्ड करायची आहे, त्यासाठी मी फ्रीझरमधून मोल्ड आणि ग्लास बाहेर काढलेला आहे. आता आपण याचं रबर काढून घेऊया आणि रॅप पेपर काढायचा आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर छान अशी आपली ही कुल्फी तयार झालेली आहे. आता यामध्ये मी चार साईडला मी चार अशा स्टिक्स यामध्ये घालणार आहे. त्यानंतर आपण हा ग्लास पाण्यामध्ये दोन मिनिटं ठेवायचा आहे, नाहीतर आपण हाताने रब केला तरीही त्यातली कुल्फी डिमोल्ड होते. अशा पद्धतीने ही कुल्फी डिमोल्ड झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये ही कुल्फी घेतलेली आहे आणि चाकूने याचे चार आपण भाग करूया.
म्हणजे या चार कुल्फ्या यातनं तयार होतील. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा ही रेसिपी कशी झाली आहे. आता या कुल्फीवर आपण ड्रायफ्रूट्स टाकून गार्निश करूया. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर किती छान अशी ही मटका कुल्फी घरच्या घरी फक्त दोन ग्लास दुधापासून बिना मावा आणि बिना मोल्डची आपण तयार केली आहे. फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा. तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.